एक लाख अकरा हजार रुपये.
कोणत्याही कामाला झोपायचे.
हा.
दातात काही सेटिंग करतात करताय का?
दातात करदात करताय. हो. या इकडे सत्तर हजार रुपयाला सोडू.
एकाहत्तर हजार रुपये.
गरीब लोखंड्या बैराम नागर सगळ्या कामाला झोपायची बोली करून देऊ.
हा.
हे दोन दिले होते आपण पासष्ट हजाराचे.
पासष्ट हजार दिले होते.
हा, आता आपण यांना साठ हजाराला देऊन टाकू फायनल.
साठ हजाराला फायनल.
साठला देऊन टाकू आज फायनल.
दातात कशी सेटिंग?
हे करदात करताय हे पण बासष्टला दिले होते.
पूर्ण गॅरंटी कामावर करायची.
हा, मग ते म्हणे जरा हा एक मा मान आला होतो म्हणे, तर आपण हे साठ हजार रुपयाला देऊन टाकू आज फायनल.
हा हा साठ हजारला.
ही पाहि ही ना सांगायची ते पासष्ट एकसष्ट आहे, पण हे पंचावन्नला सोडू फायनल.
हम्म पंचावन्नला.
गावठी बैल आहे, पंचावन्न हजाराची.
टायर गाड्याला चालू सेट आहे ना?
हा एकतीस हजाराचा आहे,
एकतीस हजारचा.
हा पस्तीस हजाराचा आहे.
एकच एक सेट हा.
हा एक याच्या जोडीचा तिकडे लावलेला आहे.
हा हो का?
हा साधा दे सांगायचे पस्तीस आहे, पण एकतीसला सोडू हा फायनल.
सहा जाते. एकतीस हजाराला फायनल.
हा एक आहे, हा फक्त छत्तीस हजाराचा आहे.
छत्तीस हजाराचा आहे.
हा, आणि हा पस्तीस हजाराचा.
पस्तीस हजार.
हो,
दादा काय सेट हा?
कोणता?
हा
हा करता सा साधा म्हणजे हा पूर्ण झालेला आहे.
हा झालेला आहे.
हा पण पूर्ण झालेला आहे. हो, दाखवा आपण. हा ना, इकडे आणा,
मित्रांनो बघू शकता छोटू सेट यांच्या दावणी ही पूर्ण दावणी बघू शकतो आपण छोटू सेटची.
इकडे नेता का? मी म्हणायचं
चला तिकडे व्यवहार चालू झालेला आहे, आता आपण तिकडे जाणार आहे.
चालेल चालेल.
छोटू सेट यांची दावणी मित्रांनो बघू शकता, एक से एक बैल आहे आणि बाजार आता थोडा मंदीचा आहे, यावेळेस थंडा बाजार आहे, बघू शकता आपण. हे पूर्ण जे बैल आहे हे छोटू सेट यांचे, हे बघू शकता. हे पण हे इकडे पण बांधलेले.
म्हणजे दोन तीन वर्ष
नमस्कार सेठ, व्यवहार चालू आहे?
नमस्कार नमस्कार. हो, पाहताय ते ही जोडी बघताय गावरान गावठी एक आहे, दोघं सारखे
पाहत आहे का अजून? गावरान. मित्रांनो बघू शकता छोटू सेठ यांच्या दावणीवरील ही गावरान जोडी आहे आणि जोडी एक नंबर आहे. क्वालिटी बघू शकता, पाय बी एकच नंबर आहे.
गरीब बोलता शेतकऱ्या ज्या नोट आता आलेले ते म्हणे विचार करू द्या आम्हाला. ठीक आहे, काय अडचण नाही.
हा बरोबर. कुठले रे?
हे याचे कापशी देवळा, देवळा तालुका देवळा जे आणि जिल्हा नाशिक आहे.
कापसी देवळा आहे. हा नाशिक.
हे बैल त्यांना आपल्याला मनापासून द्यायचे.
हा
काही जरा अडचण आली तर आपल्या भाड्यासहित हे बैल परत आणू आपण. आपण शब्द दिलेला होता दादा साहेबांना.
परत आणणार आहे. हा म्हणजेच फुल गॅरंटी म्हणायची.
हो, फुल गॅरंटी. कोणत्याही कामाला हाकलू द्या, बाई माणसं पोरं कोणीही सोडू द्या.
हा हा
हा, ए आकडे बेटा, यांना आकडे.
मित्रांनो बघता जोडी एकच नंबर आहे आणि हे बघताय आता.
ए बेटा, यांना अकल बरं जरा. बेटा तू तू पुढे हो ना,
निवडून घे.
पुढे बेटा ते
थोडा साध्या पर तुमको फोन करो बोला भाई चालेगा ना तो.
अकल बेटा.
अगल
मित्रांनो, जोडी बघू शकता. कामाची फुल गॅरंटी देणार छोटू शेठ.
फुल गॅरंटी. सांगायचे पंच्याहत्तर हजार आहे.
सांगायचे पंच्याहत्तर हजार आहे.
पंच्याहत्तर, पण एकाहत्तर हजार रुपयाला फायनल देऊ आपण.
एकाहत्तर हजार फायनल द्यायचे.
एकाहत्तर हजार रुपयाला देणार आहे.
मित्रांनो, बघू शकता, सांगायचे पंच्याहत्तर हजार आहे.
सांगायचे पंच्याहत्तर ऐंशी, बोनी करायची आपल्याला, म्हणून जे करायचं आकडा सांगायचा.
हा, बराबर आहे.
मार्क्या बशाची बोली आपली राहील.
बरं.
हो, काहीच वांदा नाही. समजा पै घ्या हो.